Welcome to my channel Ramkrishna Hari. मित्रांनो, कर कटेवरी ठेवणी हात उभा विटेवरी पांडुरंग, पा कसा सोबतो माझा विठू सावळा पांडुरंग. मित्रांनो, आजच्या ह्या गीतामध्ये रुक्मिणी पांडुरंगाला विचारते, रुक पांडुरंगा विठ्ठला, तुम्ही जनाबाईकडे एवढे दाट का जातात? एवढे तात्परतेने एवढे सगळे भक्त सोडून तुम्ही जनाबाईकडे हाक मारल्या मारल्या तुम्ही का जातात? पांडुरंगा विठ्ठला, मला सांगा तुम्ही काय तुमचं नातं आहे जनाबाईमध्ये आणि तुमच्यामध्ये काय नातं आहे? पांडुरंगा मला तुम्ही सांगा. तेव्हा पांडुरंग रुक्मिणीला सांगतात, रुक्मिणी नात्यामध्ये आईचं मुलावर प्रेम असतं, मुलाचं आईवर प्रेम असतं, बापाचं मुलावर प्रेम असतं, मुलाचं बापावर प्रेम असतं, मित्राचं मित्रावर प्रेम असतं. त्याचप्रमाणे भक्ताचंही एक आपल्या देवावर आणि देवाचंही एक आपल्या भक्तावर प्रेम असतं. अशाच पद्धतीने माझं, तुझं आणि जनाबाईचं प्रेम आहे. ते म्हणजे आता म्हणजे जनाबाईचं आणि आपलं नातं आहे. ते कसं नातं आहे? जनाबाई आपली लेक आहे आणि आपण जनाबाईचे माता पिता आहोत, मायबाप आहोत. त्याच्यामुळे मी एवढी तत्परतेने जनाबाईकडे जात असतो. मित्रांनो, तुम्हाला एक गीत ऐकण्यापूर्वी एक विनंती आहे. तुम्ही आपलं चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण ऐकूया एक सुंदर हे गीत.
कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा काढ विडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा काढ विडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असे पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असे पाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. कडानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात? खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात? खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात?